G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. दौंड तालुक्यातील कानगावमध्ये शेतकऱ्यांनी कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळावा आणि इतर मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. तसेच सरसकट कर्जमाफी मिळावी, शेतकरी विरोधी कायदे रद्द व्हावेत, उसाला प्रतिटन पाच हजार रुपये बाजारभाव मिळावा, भाकड जनावरे, गाई, म्हशी, वासरे यांच्यासाठी शासकीय खरेदी केंद्र सुरू करावे, कापसाला बारा हजार रुपये आणि सोयाबीनला दहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळावा, गाईच्या दुधाला सत्तर रुपये तर म्हशीच्या दुधाला शंभर रुपये बाजारभाव मिळावा, क्षारपड जमिनीसाठी पाझर चाऱ्या आणि पाणंद रस्ते तयार करावेत, या प्रमुख मागण्यांसाठी कानगाव ग्रामस्थांच्या वतीनं शेतकरी आक्रोश कृती समिती स्थापन करून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. आंदोलनाची दखल घेऊन शासनानं त्वरित मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारची मागणी समस्त ग्रामस्थ कानगाव आणि शेतकरी यांच्या वतीनं करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये भानुदास शिंदे, सयाजी मोरे, रामदास पवार, चंद्रकांत चाबुकस्वार, संतोष गवळी, महादेव निगडे, राजेंद्र गवळी, अण्णासाहेब चाबुकस्वार, गणपत नलावडे, संतोष गायकवाड, श्री जगताप, दादासाहेब गवळी, नामदेव फडके, तातासाहेब मोरे यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले आहेत. पहा G nine मराठीनं घेतलेला हा संपूर्ण आढावा.
आज या ठिकाणी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे कानगावमधील विठ्ठल मंदिरा मंदिराच्या सभागृहामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनातील प्रमुख मागणी म्हणजे कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, उसाला पाच हजार रुपये टनाला बाजारभाव मिळाला पाहिजे, गाईच्या दुधाला सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला शंभर रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, कापसाला बारा हजार रुपये क्विंटल व सोयाबीनला दहा हजार रुपये क्विंटल बाजारभाव मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकरी विरोधी जेवढे काही कायदे आहेत, राज्य सरकारचे असतील, केंद्र सरकारचे असतील, ते शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यात आले आले कर रद्द करण्यात आले पाहिजेत. या प्रमुख मागण्यासाठी आज कानगावमधील शेतकऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं आहे. वास्तविक आता देशामध्ये हरित क्रांती व श्वेत क्रांती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आज शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आत्महत्या करण्याची वेळ आली आली आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज राज्य सरकार असो अथवा केंद्र सरकार असो, फक्त भ्रष्टाचारामध्ये गुंतलेलं आहे, फक्त सत्ता पाहिजे, परंतु ग्रामीण भागातील काय समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, यावरती कठोर निर्णय घेणं, निर्णयाची अंमलबजावणी करणं यामध्ये आज ते सबसेल फेल गेलं आहे. कुठलाही प्रश्न तयार झाला, कुठल्याही कुठलंही आंदोलन तयार झालं की फक्त समिती नेमायची व आश्वासन द्यायचं, असा सगळा बट्ट्याबोल चालू आहे. या सर्व गोष्टींवर लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आज कानगाव या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं आहे. आज शासनाने जर दखल घेतली नाही तर हेच छोटंसं आंदोलन हळूहळू राज्यव्यापी होणार, यामध्ये काही शंका येत नाही.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.